उमेदवारची मागणी केली आहे भाजपकडनं. जनतेचे प्रतिसाद कसा आहे म्हणजे इथं?
नमस्कार, मी लिंबराज भाऊ साळुंके, मुक्काम पोस्ट करजखेडा, केशेगाव जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला असून माझी सौभाग्यवती सौ राधाताई लिंबराज साळुंके हे या इलेक्शनमध्ये उतरवण्याचा माझा मानस आहे. गेले पंचवीस तीस वर्ष झालं मी भारतीय जनता पार्टीचा सदस्य आहे. विविध पदावर काम केलेलं आहे. विविध विकास काम असतील, सत्ता असो सत्ता नसो, संघर्ष केला का लाट्या काट्या खाल्ल्या. तुम्हाला एक इतिहास सांगायचं म्हणलं तर एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीची शाखा उघडण्यासाठी करजखेड्यामध्ये सुरुवात केली, काही गुंडांनी भारतीय जनता पार्टीचा लावलेला बोर्ड रात्री साडेपा बारा वाजता उखडून टाकला. तरी पण आम्ही त्याच उमेदीनं तो बोर्ड उभा करून आपले महाराष्ट्राचे नेते आदरणीय पाशाभाई पटेल यांच्या हस्ते मी त्या शाखेचं उद्घाटन करून माझा कामाला त्यावेळेस प्रारंभ केलेला आहे. एकोणीसशे पंच्याण्णवपासून आज तागायत मी पक्षाचं काम उभा केलेलं आहे आणि अखंड करीत राहील. मी एक साधारण सामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे. माझ्या कुटुंबाला राजकीय वारस कसलाच नाही. माझे वडील आजोबा असतील, साधे ग्रामपंचायतचे सदस्य नाहीत. मला पक्षानं पण व्यवस्थित सांभाळलेलं आहे. गेल्या देवेंद्र भाऊच्या पहिल्या टर्ममध्ये मला कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिव येथे क्रॉप्ट मेंबर म्हणून पाठवलं, तर मी तिथं तीन वर्षे असं उजळ काम करून दाखवलं. त्यावेळेस सत्ता भाजपच्या हातात नव्हती बाजार समितीची. ज्यावेळेस तूर खरेदीचा विषय असेल, त्या सोयाबीन खरेदीचा विषय असेल, हिरहिरीने भांडून या माझ्या पंचकृषीतील प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी मी तिथं हिरहिरीनं प्रयत्न केलेला आहे. आत्ता सध्या माझी एकच विषय आहे, जी पंचवीस तीस वर्षाची माझी कामाची परंपरा आहे, ही संधी मिळाली आहे म्हणून या माझ्या पंचकृषीतील जनतेला केशेगाव मतदारसंघातल्या एक काम करण्याची संधी मिळावी एवढीच माझी पक्षाला आणि या जनतेला, या कार्यकर्त्याला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी विनंती आहे.